नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. अपडेट असे आहे की महिलांना तातडीची सूचना आलेली आहे. ही दोन कागदपत्रे असतील तरच तुम्हाला एकवीसशे रुपयाचा लाभ भेटणार आहे. आता कोणती असणार आहे ती दोन कागदपत्रे, काय आहे अडचण, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच लाडक्या Creative Marathila चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण वेळोवेळी अशी अपडेट मी तुम्हाला देत असतो. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा, ब्रेकिंग न्यूज आहे, महिलांना तातडीची सूचना दिलेली आहे. ही दोन कागदपत्रे असतील तरच तुम्हाला एकवीसशे रुपयाचा लाभ भेटणार आहे. कोणती कागदपत्रे आहे, सर्व कागदपत्रे आपण याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्हाला जर एकवीसशे रुपयाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाचा व्यतिरिक्त एकवीसशे रुपयाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला दोन कागदपत्रे आता लागणार आहेत. कोणती दोन कागदपत्रे लागणार आहेत ते आपण जाणून घेत आहोत. तुम्हाला लाडक्या बहिणींचा लाभ आता पंधराशेवरून एकवीसशे होणार आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकारची सर्वात लोकप्रिय योजना ठरलेल्या लाडकी बहीण योजना संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आता समोर आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात महायुतीने आता योजनेतील रक्कम पंधराशेवरून थेट एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन दिलेले आहे. त्यामुळे महिला लाभार्थ्यांना आता एकवीसशे रुपये कधीपासून सुरू होणार, कधीपासून मिळणार याचे आता वाट पाहत आहेत. याबाबत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधानसभेत अत्यंत महत्त्वाची माहिती दिलेली आहे. आता तुम्हाला एकवीसशे रुपयाचा लाभ घ्यायचा असेल, पंधराशेवरून एकवीसशे रुपयाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला त्वरित ही दोन कागदपत्रे तयार ठेवायचे आहेत. कोणती दोन कागदपत्रे लागणार आहेत जेणेकरून तुमचा लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो तुम्हाला पंधराशेवरून एकवीसशे रुपये होऊ शकतो. तर चला आपण दोन कागदपत्रे जाणून घेऊयात. एकवीसशेच्या घोषणावर सभागृहातील स्पष्टीकरण. आमदार अनिल परब यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधीला उत्तर देताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या रकमेबद्दल स्पष्टीकरण दिलेले आहे. राज्याचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री एकवीसशे रुपयाची कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. यांनी सांगितले की सरकार एखादी योजना जाहीर करते तेव्हा जाहीरनामा ह्या पाच वर्षाचा असतो. अर्थसंकल्पात याबाबत निर्णय घेण्यात घेतला जाईल. मात्र सध्या एकवीसशे रुपये देण्याची कोणतीही घोषणा झालेली नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना एकवीसशे मिळण्यासाठी अजून तरी वाट पाहावी लागणार आहे. दरम्यान सर्व पात्र महिलांना पण मात्र फेब्रुवारी आणि मार्च महिन्यातील पंधराशे रुपये असा दोन महिन्याचा हप्ता म्हणजे तीन हजार रुपये दिनापूर्वी मिळणार आहे. तर पहा पुढे, योजनेच्या निकषांमध्ये कोणताही बदल नाही. आदिती तटकरे यांनी सभागृहात सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या शासन निर्णयामध्ये समाविष्ट असलेल्या निकषांमध्ये कोणत्याही प्रकारचे बदल करण्यात आलेले नाही. संपूर्ण प्रक्रिया ही कार्यवाही पाच निकष याच निकषांवर पार पडणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना दिलासा देणारी बातमी आहे. तुम्हाला आता फक्त के वाय सी करून तुमचा जो लाभ आहे तो अखंड सुरळीत चालू ठेवायचा आहे. निरंतर छाननी. योजनेच्या अटी व शर्तीनुसार अर्जांची छाननी ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. अपात्र ज्या लाभार्थी महिला निकषांची पूर्तता करत नाही त्यांना योजनेचा आर्थिक लाभ न देण्याचा निर्णय आता घेतलेला आहे. सद्यस्थिती योजनेअंतर्गत दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांनी अर्ज नोंदणी केली असून त्यापैकी सद्यस्थिती दोन कोटी बावन्न लाख महिला पात्र ठरलेल्या आहेत. लाभार्थी संख्या नियमित बदलण्याचे कारण काय आहे? योजनेच्या निकषांनुसार लाडकी बहीण योजना एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी लागू केलेला आहे. यामुळे लाभार्थ्यांच्या संख्येत नियमित बदल होत असतो. वयोमर्यादामुळे बाद. सध्या सुमारे एक पॉईंट वीस लाख महिलांनी वयोमर्यादा पासष्ट वर्ष वय ओलांडल्यामुळे त्या योजनेत बाद झालेल्या आहेत. त्यामुळे दर महिन्याला वयाची पासष्ट वर्ष पूर्ण करणाऱ्या महिलांना लाभ बंद होतो. इतर राज्यात स्थायिक विवाहानंतर इतर राज्यातील स्थायिक झालेल्या महिलांचाही योजनेत विचार केला जात नाही. पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये मिळण्यासाठी तुम्हाला दोन कागदपत्रे असणे आवश्यक आहे. तर पहा, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचा दाखला तुम्हाला रा लागणार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचे नाव हे रेशन कार्डमध्ये असणे बंधनकारक असणार आहे. ही दोन कागदपत्रे तुमच्याजवळ असेल तरच तुम्हाला आता एकवीसशे रुपयाचा लाभ घेता येणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करून शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.